आज आपण आनंददायी शनिवार उपक्रम यामध्ये दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम कोणकोणते या ठिकाणी आपण पाहूया. स्तर एक मध्ये इयत्ता पहिली ते दुसरीसाठी एक बोलणारी फिंगर पपेट, दोन चला आदर करूया, तीन माझी दिनचर्या. स्तर दोन मध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी एक बिंदू जोडून पूर्ण करूया आरशातील प्रतिमा, दोन कृषी अवजारे ओळख उपक्रम, तीन परिसरातील प्रार्थना स्थळांचा इतिहास जाणून घेणे. तर तीन मध्ये इयत्ता सहावी ते आठवीसाठी एक सर्वांगासन व्यायाम, दोन स्वसंरक्षण प्रात्यक्षिक व व्याख्यान, तीन इतर संस्कृतीची व समुदायाची माहिती घेणे. याचं वर्णन आपण आता सविस्तर पाहूया. या ठिकाणी पहिला उपक्रम आहे बोलणारी फिंगर पपेट. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे तर कार्डशीट, स्केच पेन अथवा रंगकामाचे साहित्य, कागद, डिंक इत्यादी. या ठिकाणी शिक्षक कृती काय आहे तर कार्डशीट पेपरच्या मदतीने एका अर्धगोलाकारपासून बोटावर बसेल असा कागदी शंकू तयार करून दाखवितात. बोटावर शोभेल एवढ्या आकारात आवडत्या पशुपक्षी कार्टूनच्या चेहऱ्याचे चित्र काढतात. काढलेला चेहरा चित्र योग्य रंगात रंगवितात. रंगवलेल्या चेहऱ्याची बाह्य रेषा कात्रीच्या सहाय्याने कापून घेतात. तयार झालेला चेहरा अगदी शंकूच्या वरच्या बाजूवर डिंकांच्या सहाय्याने चिकटवतात. उपरोक्त सर्व कृती सर्व विद्यार्थ्यांना दिसेल या पद्धतीने दर्शवतात. फिंगर पपेट पूर्ण झाल्यावर शिक्षक बोट उंचावून, नाचवून आणि आवाजात बदल करून सादरीकरण करतात. उदाहरणार्थ बघा, मुलांनो नमस्कार, मी कपडा कात्रीने करा करा कापतो, मशीनवर भराभरा शिवतो, माणसांना घालायला देतो. सांगा बरं मी कोण? एकदम बरोबर उत्तर, मी आहे टेलर. किंवा हिरवा हिरवा माझा रंग, चोच माझी लाल, रोज म्हणतो मिठू मिठू पेरू मला द्याल, रानात झाडावर राहतो, झोके घेतो, माझे नाव सांगाल? मिठू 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 मिठू, अगदी बरोबर, मी आहे पोपट. विद्यार्थ्यांना कार्डशीट, स्केच पेन, डिंक उपलब्ध करून देतात. त्यांना स्वतःच्या आवडीने आवडता पशु पक्षी कार्टूनचा चेहरा काढून तो रंगवायला सांगतात. फिंगर पपेट तयार झाल्यावर एक एक विद्यार्थ्याला बोलवून बोट हवेत नाचवून आवाज बदलून सादरीकरण करायला सांगतात. वर्गात चार चार विद्यार्थ्यांचे गट करून प्रत्येक गटाला एक विषय देतात व त्यावर सादरीकरण करायला सांगतात. उदाहरणार्थ प्राण्यांची शाळा, पक्ष्यांची सहल इत्यादी. विद्यार्थी कृती काय तर कार्डशीटच्या मदतीने बोटात घाला घालता येईल या प्रकारे शंकू तयार करणे, आवडत्या पशु पक्षी कार्टूनचा चेहरा काढून स्केच पेन अथवा रंगाने रंगवणे, पपेट तयार करणे या सर्व कृतीचे निरीक्षण करतात. विद्यार्थी शिक्षकांचे सादरीकरण पाहतात. कागद डिंकापासून स्वतःच्या बोटावर अंगठ्यावर बसेल असा शंकू तयार करतात. स्केच पेन रंगाने कार्डशीटवर आवडत्या पशु पक्षी कार्टूनचा चेहरा काढून स्केच पेन अथवा रंगाने रंगवितात.
कार्डशीटवर शंकूवर तयार केलेला पशु पक्षी कार्टूनचा चेहरा चिकटवून पपेट तयार करतात. क्रमाने तयार केलेल्या फिंगर पपेटनुसार वैयक्तिकरित्या सादरीकरण करतात. शिक्षकांनी दिलेल्या विषयावर गटात विचार करून सामूहिक सामूहिकपणे सादरीकरण करतात. इतर सर्व विद्यार्थी सादरीकरण करणाऱ्या विद्यार्थ्याचे निरीक्षण करतात आणि प्रोत्साहन देतात. चला आदर करूया. शिक्षक कृती काय करतात? शिक्षक आदराचे महत्त्व स्पष्ट करतात. उदाहरणार्थ हात जोडून नमस्कार करणे, पाणी देणे, हस्तांदोलन करणे इत्यादी. शिक्षक विद्यार्थ्यांना आपल्यापेक्षा लहान व मोठ्या व्यक्तींना संबोधन संबोधत असताना, हाक मारताना आदर कसा व्यक्त केला जातो याबद्दल माहिती सांगतात. उदाहरणार्थ दादा, ताई, काका, काकू, मामा, मामी, तात्या, छकुली, बाळा, छोटी ताई, छोटा दादा इत्यादी. शिक्षक घरातील परिसरातील ओळखीच्या किंवा अनोळखी मोठ्या माणसाबरोबर आदराने कसे बोलावे, वागावे याबद्दल माहिती देतात. शिक्षक छोट्या छोट्या कृतीतून व बोलण्यातून आदर कसा व्यक्त करावा याबाबत माहिती देतात. शिक्षक विद्यार्थ्यांना आपण इतरांना आदर दिला किंवा बोललो तर तेही आपल्याला आदर देतात. बोलतात. या बाबी खालील प्रश्नांच्या आधारे प्रात्यक्षिक घेऊन सांगतात. प्रश्न: दादा किंवा दीदी, तुमचे नाव काय आहे? काकू, तुम्ही कुठे राहता? मामा मामी, तुम्ही कधी आलात? पाणी घेतले का? बाळा, कसा आहेस तू? छोटी ताई किंवा दादा शाळेत जात आहात ना? शिक्षक विद्यार्थ्यांना दिलेल्या भूमिकेनुसार गटात अभिनय करायला सांगतात. शिक्षक वेगवेगळ्या वयोगटातील उपलब्ध परिचित व्यक्तींना शाळेत बोलून विद्यार्थ्यांना माहिती दिल्याप्रमाणे उपक्रमातील कृती करायला सांगतात व कृती करून घेतात. भेटीनंतर शिक्षक विद्यार्थ्यांना प्रश्नावलीत दिलेले प्रश्न विचारून वर्गात विद्यार्थ्यांची चर्चा करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी छोट्या छोट्या कृतीतून व बोलण्यातून आदर कसा व्यक्त करावा याबाबत शिक्षकांनी दिलेल्या सूचनेबाबतचे निरीक्षण करतात व आवश्यक ती माहिती संकलित करतात. विद्यार्थी विविध पात्रे घेऊन गटात छोटे अभिनय सादर करतात. विद्यार्थी प्रात्यक्षिकात सहभागी होतात. विद्यार्थी प्रात्यक्षिकानंतर होणाऱ्या चर्चेत सहभागी होतात. विद्यार्थी घरातील परिसरातील ओळखीचे किंवा अनोळखी मोठ्या माणसाबरोबर आदराने बोलतात. संदर्भ साहित्य म्हटलं तर मजेत शिकूया या पाठ्यपुस्तक. प्रश्नावली विचारलेली बघा, चला आदर करूया. आपण या ठिकाणी चार प्रकारचे प्रश्न विद्यार्थ्यांना विचारू शकतो. पुढचा उपक्रम बघा, माझी दिनचर्या. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आपण काय काय करतो विद्यार्थी. या ठिकाणी बघा, सूर्योदयापूर्वी उठणे, प्रात प्रातःविधी, दात घासणे, आंघोळ करणे, केस विंचरणे, जेवण करणे, स्वच्छ कपडे घालणे, शाळेत जाणे, मैदानावर खेळणे आणि अभ्यास करणे.
घरची कामे करणे आणि झोपणे. आवश्यक साहित्य काय लागणार आहे तर दिनचर्याविषयी कार्ड्स किंवा तक्ते. या ठिकाणी शिक्षक कृती काय, तर शिक्षक विद्यार्थ्यांना चित्रतक्ता दाखवून त्याविषयी वरील नमुन्यात नमुनात्मक प्रश्न विचारतात. विद्यार्थ्यांच्या दिनचर्येविषयी प्रहारानुसार सकाळ, दुपार, संध्याकाळ व रात्र विचारतात. घड्याळात वेळ दाखवून उदाहरणार्थ सकाळी नऊ वाजता यावेळी तुम्ही काय करता हे विचारतात. आदर्श आदर्श दिनचर्येविषयी विद्यार्थ्यांशी खालील मुद्द्यांच्या आधारे चर्चा करतात. उठण्याची वेळ, न्याहारीची वेळ, जेवणाची वेळ, खेळण्याची वेळ आणि झोपण्याची वेळ. ज्या विद्यार्थ्यांची दिनचर्या आरोग्यदायी नाही त्यांच्याशी स्वतः संवाद साधून मार्गदर्शन करतात. लवकर निजे लवकर उठे त्यासी आरोग्य संपदा लाभे, म्हणजेच early to bed early to rise makes your healthy wealthy and wise या सुभाषितावर चर्चा करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, विद्यार्थी किती वाजता उठतात हे सांगतात. विद्यार्थी त्यांच्या दिनचर्येविषयी सांगतात, जसं सकाळी उठणे, दात घासणे इत्यादी. घड्याळात वेळ सकाळी नऊ वाजता पाहून यावेळी आम्ही काय करतो हे सांगतात किंवा न्याहारी करणे. आदर्श दिनचर्येविषयी चर्चेत सहभागी होतात, जसे की वेळेवर उठणे, वेळेवर झोपणे, वेळेवर जेवण करणे, आहारात भाज्यांचा समावेश करणे इत्यादी. दिनचर्या आदर्श असेल तर शारीरिक विकास, मानसिक विकास आणि बौद्धिक विकास उत्तम होतो हे समजून घेतात. पुढचा उपक्रम पाहूया, बिंदू जोडून पूर्ण करू आरशातील प्रतिमा. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे तर वही, दोन पेन, खडू, फळा आणि आसन व्यवस्था. या ठिकाणी शिक्षक कृती काय, तर शिक्षक फळ्यावर चार बिंदूच्या चार ओळी काढतात. विद्यार्थ्यांना अशा प्रकारे वहीवर चार टिंबांच्या चार ओळी काढायला सांगतात. दोन्ही हातात खडू घेऊन हात न उचलता दोन दोन बिंदू आडवे उभे असे क्रमाने जोडतात. पुन्हा हीच कृती वेगाने करून दाखवतात. नंतर विद्यार्थ्यांना दोन्ही हाताचा एकदमच वापर करून रेषा काढून बिंदू क्रमाने जोडायला सांगतात. पुन्हा हीच कृती वेगाने करायला सांगतात. शिक्षक फळ्यावर खडूने दोन्ही हातांचा वापर करून बाहुलीचे चित्र काढून दाखवतात. विद्यार्थ्यांना कृतीचे निरीक्षण करण्यास सूचना देतात. वहीवर आवडीप्रमाणे दोन्ही हाताने बाहुलीचे रेखाटन करायला प्रोत्साहित करतात. हीच कृती पुन्हा वेगाने करून घेतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी वहीवर चार बाय चार चे बिंदू काढतील आणि शिक्षकांच्या सूचनेप्रमाणे दोन्ही हातांचा एकदाच वापर करून सुरुवातीचे दोन बिंदू जोडून रेष क्रमांक एक काढतील. तसेच नंतर रेष दोन, तीन, चार, पाच, सहा, सात अशा प्रकारे बिंदू जोडून आरशातील प्रतिमा तयार करतात. विद्यार्थी दोन्ही हातात पेन धरून वहीवर बाहुली अथवा आवडीचे चित्र का रेखाटतात. तीच कृती वेगाने करतात. कृषी अवजारे ओळख उपक्रम. हे आवश्यक साहित्य काय लागणार आहे तर कृषी अवजारांची मांडणी करण्यासाठी लागणारे साहित्य, टेबल आणि खुर्ची इत्यादी. शिक्षक कृती काय करतात, शिक्षक विद्यार्थ्यांना कृषी अवजारे यांची ओळख होण्यासाठी शाळेमध्ये प्रदर्शनी भरवण्यासाठी नियोजन करतात. शक्य असल्यास प्रत्यक्ष भेट देऊन कृषी अवजारे यांचे निरीक्षण करण्यासाठी नियोजन करतात.
शिक्षक विद्यार्थ्यांना रोपांची लागवड आणि त्यांची देखभाल यासाठी वापरली जाणारी कृषी अवजारे यांचा वापर कसा करावा याबाबत प्राथमिक माहिती देतात. विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी कृषी कृषी अवजारे यांचे काळजीपूर्वक निरीक्षण करतात व माहिती मिळवतात. शिक्षकांच्या मार्गदर्शनानुसार वर्गातील मोकळ्या जागेत फुलझाडे लावतात आणि त्यांची देखभाल करतात. विद्यार्थी परिसरातील जमा होणाऱ्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत तयार करण्यासाठी आवश्यक कृती करतात. विद्यार्थी शालेय परसबागेतील औषधी वनस्पती व इतर झाडांची नावे सांगून त्यांची माहिती सांगतात. पाहूया परिसरातील प्रार्थना स्थळांचा इतिहास जाणून घेणे. उपक्रमासाठी करावयाची पूर्वतयारी. शिक्षक व पालकांच्या मदतीने परिसरातील प्रार्थना स्थळांची यादी करतील. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रार्थना स्थळांची माहिती कशी घ्यायची याबाबत मार्गदर्शन करतील. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रार्थना स्थळांची रचना, स्थापत्य, बांधकाम, नमुना, कालखंड या अंगाने कशी माहिती संकलन करायची हे सांगतील. नंतर यातून होणारे उद्दिष्ट कोणते? तर प्रार्थना स्थळांचा ऐतिहासिक व पौराणिक वारसा जम समजून घेणे. विद्यार्थ्यांना प्रार्थना स्थळांचा रचना, ऐतिहासिक वारसा, बांधकाम शैली, इतिहास या अंगाने अध्ययन करण्यासाठी सक्षम करणे. विविध प्रार्थना स्थळांच्या वतीने आयोजित केल्या जाणाऱ्या सामाजिक उपक्रमांची माहिती घेणे. नंतर बघा कार्यवाही आणि अंमलबजावणी. शिक्षक प्रार्थना स्थळांच्या यादीनुसार विद्यार्थ्यांचे इयत्तानिहाय गट करतील. गटनिहाय करावयाच्या प्रार्थना स्थळांच्या भेटी यांचे नियोजन शिक्षक करतील. विद्यार्थी प्रार्थना स्थळांची गटनिहाय माहिती घेत असताना विद्यार्थी सुलभक म्हणून मार्गदर्शक मार्गदर्शन करतील. विद्यार्थी माहितीचे संकलन योग्य पद्धतीने करत आहेत की नाही याची खातरजमा शिक्षक करतील. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रार्थना स्थळांचा इतिहास जाणून घेण्यासाठी मदत करतील. जमा केलेल्या माहितीच्या आधारे प्रार्थना स्थळांचा इतिहास लिहिण्यासाठी शिक्षक विद्यार्थ्यांना मदत करतील. नंतर या उपक्रमामध्ये विद्यार्थ्याचे मूल्यमापन काय होणार आहे? ते विद्यार्थी समूहाद्वारे कसे अध्ययन करतात याचे निरीक्षण करणे. प्रार्थना स्थळांची माहिती घेण्यासाठी विद्यार्थी योग्य प्रश्नांची निवड करतात का हे पाहणे. विद्यार्थी उचित माहितीचे संकलन करतात का हे तपासणे. विद्यार्थी माहितीचे व्यवस्थापन कसे करतात याचे मूल्यांकन याचे मूल्यांकन करणे. या उपक्रमाची फलनिष्पत्ती काय? तर विद्यार्थ्यांना विविध प्रार्थना स्थळांचे ऐतिहासिक व पौराणिक महत्त्व समजेल. विद्यार्थ्यांना प्रार्थना स्थळांचे सामाजिक उपक्रम याची माहिती होईल. विद्यार्थी इतिहास लेखनाविषयी माहिती प्राथमिक माहिती मिळवतील. विद्यार्थ्यांमध्ये माहिती संकलनाचे व माहिती व्यवस्थापनाचे कौशल्य निर्माण होईल. सर्वांगासन व्यायाम. आवश्यक साहित्य काय लागणार तर योगासन पट्टी. शिक्षक कृती काय करतात? शिक्षक सर्वांगासनाचे प्रात्यक्षिक करून दाखवतात. सर्वप्रथम शिक्षक आसनपट्टीवर पाय जमिनीवर समांतर ठेवतात. त्यानंतर नव्वद अंश कोनात पाय वर घेतात. त्यानंतर एकशे ऐंशी कोनात पाय हाताचा आधार घेऊन पाठीमागे घेतात. त्यानंतर नव्वद अंश कोनात पाय वर घेतात व पाठीला हाताचा आधार देतात.
शिक्षक विद्यार्थी कृती काय या ठिकाणी, ते सर्वप्रथम विद्यार्थी आसनपट्टीवर पाय जमिनीला समांतर ठेवतात. त्यानंतर नव्वद अंश कोनात पाय वर घेतात. त्यानंतर एकशे ऐंशी कोनात पाय हाताचा आधार घेऊन पाठीमागे घेतात. त्यानंतर नव्वद अंश कोनात पाय वर घेतात व पाठीचा पाठीला हाता हाताचा आधार देतात. स्वसंरक्षण प्रात्यक्षिक आणि व्याख्यान. आवश्यक साहित्य काय लागणार तर चित्रे आणि व्हिडिओ क्लिप. शिक्षक कृती काय तर पूर्व नियोजनानुसार शिक्षक विद्यार्थ्यांना स्वसंरक्षणावर गोळा करण्यासाठी माहिती विचारतात. जसे स्वसंरक्षण म्हणजे काय, तर उत्तर स्वतःचे, एखाद्या मालमत्तेचे किंवा एखाद्या गटाचे रक्षण करण्याची कृती म्हणजे स्वसंरक्षण होय. स्वसंरक्षणासाठी कोणकोणते उपक्रम घेतले जातात? उदाहरणार्थ ज्युडो, कराटे, बॉक्सिंग, तायक्वांदो इत्यादी. शिक्षक विद्यार्थ्यांना स्वसंरक्षण म्हणजे काय, दक्षता, स्वसंरक्षण तंत्र याविषयी व्याख्यान व प्रात्यक्षिकाच्या आधारे समजवतात. स्वसंरक्षणाच्या वेळी घ्यायची दक्षता. दररोज घराबाहेर जावे लागत असल्यामुळे स्वतःच्या बाबतीत पुढीलप्रमाणे काळजी घेतल्यास स्वसंरक्षण करण्यासाठी सक्षम होण्यास मदत होईल. संकट आल्यावर प्रतिकार करण्यापेक्षा संकट येऊच नये यासाठी पुढीलप्रमाणे दक्षता घेतलं घेता येईल. सावधानता. कमी रहदारीचा व कमी लोकवस्तीचा रस्ता टाळावा. तेथून जाणे गरजेचे असल्यास विश्वासू व्यक्तीच्या सोबतीने जावे. भुयारी मार्गाचा वापर करताना सावध असावे. बरोबर विश्वासू व्यक्ती असल्याशिवाय या मार्गाचा वापर करू नये. आपली वैयक्तिक माहिती, आपला मोबाईल नंबर, घरचा फोन नंबर, पालकांचा मोबाईल नंबर तसेच घरचा पत्ता अनोळखी व्यक्तींना लोकांना देऊ नये. गैरफायदा घेतला जाऊ नये म्हणून आपल्यातील कमतरता अनोळखी व्यक्तींना सांगू नये. बऱ्याच मुला मुलींना प्रवासात रस्त्यावर चालताना इयरफोन, हेडफोन लावून संगीत ऐकण्याची किंवा मोबाईलवर बोलण्याची सवय असते. त्यात ते दंग असतात. सर्वसामान्य वाटणाऱ्या या सवयीमुळे आजूबाजूचे भान राहत नाही. चोर, गुंड, मवाली अशा मुलांचा फायदा घेतात. शाळा भरण्यापूर्वी किंवा शाळा सुटल्यावर शाळेच्या आवारात किंवा वर्गामध्ये एकटे थांबू नये. सुट्टीच्या दिवशी शाळेत कोणत्याही कारणाने बोलावले असता इतर विद्यार्थ्यांना देखील विचारून खात्री करून घ्यावी. तसेच पालकांना देखील त्याबाबत माहिती द्यावी. शाळेत किंवा कुठेही जाताना अनोळखी व्यक्तींच्या किंवा स्त्री अथवा पुरुष गाडीतून जाण्याचे टाळावे. एखाद्या वेळी जवळचे नातेवाईक, आई अथवा वडिलांचे आजारपण, दवाखाना, अपघात यासारखे कारणे सांगून नेण्यासाठी शाळा, महाविद्यालय अथवा घरी अचानक अपरिचित व्यक्ती येतात. अशा वेळी त्या प्रसंगाची खात्रीशीर माहिती घेऊनच ओळखीच्या व खात्रीच्या व्यक्तीला सोबत घेऊन जावे. अनोळखी व्यक्तीबरोबर कुठल्याही परिस्थितीत एकटे जाऊ नये. पूर्वसूचना. बरेचदा संकटाची चाहूल समोरच्या व्यक्तीच्या बोलण्यावरून, शारीरिक हालचालीवरून लागते किंवा आंतरिक सूचना मिळते. अशा वेळी जास्त सावधगिरी बाळगावी. स्वसंरक्षणाचे तंत्र. स्वसंरक्षणाच्या तंत्राकडे आक्रमणाची सज्जता म्हणून न पाहता अंगचटीला अंगचटीला येऊन हल्लेखोरांच्या संभाव्य हल्ल्यापासून स्वतःचा बचाव करण्याची पूर्वतयारी म्हणून पाहिले पाहिजे.
स्वसंरक्षणाच्या पद्धती या ठिकाणी सांगितलेल्या बघा, जसं वार करणे, वार अडवणे, प्रतिस्पर्ध्यावर ताबा मिळवणे, सुरक्षित पद्धतीने खाली पडणे. आता या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? स्वसंरक्षणात पूर्वनियोजनानुसार ठरवलेल्या घटकावर आधारित माहितीचे संकलन करून शिक्षकांना सांगतात. विद्यार्थी शिक्षकांनी सांगितलेले स्वसंरक्षण दक्षता, स्वसंरक्षणाची तंत्रे याविषयी माहिती काळजीपूर्वक श्रवण करतात व प्रत्यक्ष कृतीत सहभागी होतात. शिक्षकांनी स्वसंरक्षणाच्या पद्धतीने दाखवलेल्या प्रात्यक्षिकाप्रमाणे विद्यार्थी स्वतः प्रत्यक्ष कृती करतील. इतर संस्कृतीची व समुदायाची माहिती घेणे. आणि आवश्यक साहित्य काय लागणार तर वही, कागद, पेन, डिंक, उपक्रमाशी निगडीत चित्रे. शिक्षक कृती काय? शिक्षक विद्यार्थ्यांना उपक्रमाविषयी माहिती देतात. विद्यार्थ्यांना शेजारी विद्यार्थ्यांना शेजारील राज्य गुजरात याबद्दल त्यांच्या सांस्कृतिक धरोहर संदर्भात माहिती सांगतात. गुजरातमधील समुदायाची त्यांच्या गायन, नृत्य व कलेची माहिती देतात. गुजरातचा सांस्कृतिक वारसा या संदर्भात विद्यार्थ्यांच्या पूर्वज्ञानावर आधारित चर्चा करतात. गुजरातमध्ये खेळले जाणारे सांस्कृतिक खेळ, दांडिया, गरबा या संदर्भात माहिती देतात. गुजरातची लोकगीते याबद्दल माहिती देतात. गुजरातचा पेहरावा, भाषा यांचे महत्त्व समजून सांगतात. नंतर विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी आवडीने शिक्षकांनी दिलेले माहिती ऐकतात. पूर्वज्ञानावर आधारित माहितीचे शिक्षकासोबत चर्चा करतात. शिक्षकांना प्रश्न विचारतात. शिक्षकांनी सांगितलेल्या माहितीच्या आधारे दाखवलेल्या चित्राच्या आधारे छोटे छोटे प्रोजेक्ट तयार करतात. या प्रोजेक्टमध्ये शिक्षकांनी सांगितलेल्या माहितीचा व स्वतः घेतलेल्या माहितीचा उपयोग करतात आणि चित्र चिकटवतात. याच्या दोन्ही पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.